रामकृष्ण हरी. मी अजिनाथ पाटील बलांडे. सहज आज एक गुरुवर्य राऊत बाबा यांचा सहज एक व्हिडिओ सापडला पाहता पाहता, तो एकदा तो व्हिडिओ पहा.
कीर्तन ठेवणारे यांना पाप पुण्याशी काही घेणं देणं राहत नाही. पाप पुण्य मानतही नाही ते. शास्त्रन संतन मोक्षन पुनर्जन्मही नाही मानत नाही ते, पण तरी कीर्तन ठेवतात. तरी कसं काय कीर्तन ठेवतात? कारण कीर्तनकारा इतकं त्यांचं नाव घेणारा स्वस्तात दुसरा नाही मिळत. एखाद्या नटीला बोलवायचं असेल, नटी येते, कीर्तनापेक्षा तिला जास्तच गर्दी जमत असते, पण मग तिच्या सुपाऱ्या बी लय राहत. एवढी कीर्तन करायला नाही द्यावी लागत. त्याच्यामुळे बघा आता निवडणुका यायला लागल्या की पहा कसे सप्ते वाढतात ते. बरं, आम्हाला तसं काही नाही, आम्ही जो ठेवील त्याच्या पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते राहतो. अशा प्रकारची आपल्या या संप्रदायाची घसरण नका होऊ देऊ, घसरण नका होऊ देऊ. कीर्तनकाराचंही साध्य असावं. आपल्याला देवाची मूर्ती आत बसवायची आहे. कीर्तन करणं ही आपली साधना आहे. आपण आपल्याकरता कीर्तन करतोय, ज्यांनी ठेवलेलं आहे त्याच्यावर उपकार करण्याकरता आपण कीर्तन नाही करत. त्याचे उपकार आहेत की त्याच्या निमित्ताने आपल्याकडून भगवंताची काय घडते, सेवा घडते.
बाबांचं म्हणणं आहे, जे काही आपली कीर्तन परंपरा आहे, आज सप्ताह लोक करतात वा त्यांना धन्यवाद, सप्ताह करतायत, अन्नदान करतायत, मी नेहमी सांगत असतो, परंतु आपला लहान तोंडी मोठा घास घेणं योग्य नाही. तरीसुद्धा मी कायम कीर्तनाला कुठं गेलो, कुठं सप्त्याला गेलो, कुठं प्रवचन असलं, कुठं काय असलं, आपले मित्रमंडळी वारकरी असले, त्यांना म्हणत असतो की बाबा कीर्तन सप्ताह मोठा झाला म्हणजे काय झालं, अन्नदान झालंय, तीस पस्तीस हजार लोकांचं अन्नदान, हो चांगलं आहे, झालंय, व्यवस्थित आहे, हो, त्या गावकऱ्यांच्या चरणावर लगे नतमस्तक आमचा. ज्ञानदान झालंय, मोठमोठाले सप्त कीर्तन झालंय, वा, मोठमोठाले विद्वान आले, वा, तरीच धन्यवाद त्यांना. परंतु सप्ताह मोठा झाला म्हणजे कीर्तन मोठं झालं, अन्नदान झालं, पण गावातले मुलं किती वारकरी झाले, गावातले मुलं आपल्या संप्रदायामध्ये किती आले, गावातल्या मुलांनी किती मुलांनी माळा घातल्या, यावर सगळं ते विशेषतः अवलंबून आहे की सप्ताह किती मोठा झाला. आता माझ्याच गावाची प परिस्थिती पहा, आमच्या गावामध्ये पंचेचाळीस वर्षाचा सप्ताह आहे, परंपरा आहे, पंचेचाळीस वर्षाची परंपरा आहे. आता पंचेचाळीस वर्षाच्या परंपरेमध्ये गावामध्ये कमीत कमी दहा मुलं तरी भजन म्हणणारे पाहिजेत होते, दहा मुलं तरी कमीत कमी टाळ घेऊन वाजवणारे पाहिजेत होते. आमच्या गावामध्ये असं कोणीच नाही, असे दोन तीन आम्ही फक्त मुलं आहोत, तेही बाहेर जाऊन.
तेही बाहेरच गेले, कुठं आळंदीला असेल, कुठं चातुर्मास असेल, कुठं असे बाहेर ठिकाणी राहिले, काही साधू संतांच्या संगतीमध्ये राहिले. अन सगळ्यात लहान मीच आहे, माझ्यापेक्षा लहान कोणी नाही, माझ्यापेक्षा लहान कोणी नाही, सगळ्यात लहान मीच आहे. हो, परंतु या संतांच्या वाङ्मयाची सेवा करत असताना, संतांचं चरित्र वाचत असताना, आपल्या संप्रदायाची इतिहास वाचत असताना काही काही गोष्टी मनामध्ये घर करून राहतात की बुवा जे लोक सप्ताहाचं गावातले नियोजन करतात ना, मी पहिल्यांदा सांगतो, आपली आधी गावातला विचार करा. जे लोक सप्त्याचा सप्त्याचं जे काही नियोजन करतात ना, तारखे घेतात ना, सौजन्य घेतात ना, हे लोक पहिलं गाथा ज्ञानेश्वरीचं पारायण करतात का? हा बा, तुम्ही तीस पस्तीस वर्षापासून सप्त्याचं नियोजन करून राहिले, पण बाबांना तुम्ही कधीतरी गाथ्याचं पारायण केलं का? गाथा उघडून तुम्ही कधी पंढरपूरची वारी केली का? कीर्तनकार काय सांगतात, आम्ही कीर्तनाला बाहेर जातो किंवा कीर्तन करतो, प्रवचन करतो, की सांगतो बाबा नामजप करा, गाथा ज्ञानेश्वरीचं पारायण करा. ठेवणारे करतात का? कमीत कमी बाहेरचे जाऊ द्या, गावातले जाऊ द्या, पण ज्यांनी सप्त्याचं नियोजन केलंय कमीत कमी ह्या मंडळीने तरी ह्या मंडळीने तरी गाथा ज्ञानेश्वरीचं पारायण केलं पाहिजे, दररोज केलं पाहिजे. हो, जे सप्त्याचं नियोजन करणारे त्यांच्या कपाळाला टिळा आहेत का? त्यांच्या गळ्यात माळ आहेत का? मग ह्या जर गोष्टी जर आपण विचार करत नसेल तर एवढा मोठा सप्ताह करून, एवढा मोठा नामजप करून, एवढा मोठा खर्च करून काय फायदा? गुरुवर्य छोट कदम माऊली, छोटे कदम माऊली यांचा एक व्हिडिओ आहे, हा एक व्हिडिओ पहा.
तारखा द्यायला सगळं गाव पुढारी, नारायणगावला तारखा द्यायला जे सप्त्याच्या तारखा भरायला तेच. गावगाव असलंच झालंय महाराज, शहाणे सप्त्यात राहिलेच नाही. आख गाव पुढारी, ज्यांच्या गळ्याने माळा नाही, आख खांड खुंड खाणारे कंदुरीला हजर, सप्त्याला हजर, सगळीकडं गौतमी पाटलाचा तारखा भरायला हेच आणि सप्त्याच्या तारखा भरायला तेच. त्यांना काय वारकऱ्याची उंची कळते, काय विचाराची उंची, काय काय परमार्थाची उंची, काय कळत नाही.
ही तर परिस्थिती आमच्या गावागावात नसेल ना. सप्त्याची परं परिस्थिती हीच गावागावामध्ये झाली, हीच गावागावामध्ये झाली. माझ्या बोलण्याचा राग येत असेल तुम्हाला, येऊ द्या, एक लेकरू म्हणून माफ करा, परंतु ह्या गोष्टीवर विचार करा, ह्या गोष्टीवर विचार करा की आम्ही आदर्श का देतोय. रामकृष्ण हरी.